हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, इथे वेळ झालेली आहे संध्याकाळची आणि पाऊस एकदम जोराचा होता आणि हवा वगैरे जोराची होती. आणि हे रोजचंच चालू आहे आमच्या इथे, म्हणजे रोजच संध्याकाळच्या टायमाला बरोबर पाऊस पडतो आणि 1 तास 2 तासासाठी पाऊस येतो आणि त्यानंतर मग आपोआप कमी होतो. तर इथे थोड्या वेळाच्या नंतर ना पाऊस कमी झाला. तर वाजलेले आहेत 6 आणि मी इथे आली आहे किचनमध्ये स्वयंपाक करण्यासाठी. तर हे पहा, अशा प्रकारे जर स्वच्छ आणि एकदम टापटीप किचन जर दिसेल तर मग स्वयंपाकासाठी आपल्याला म्हणजे फारसा आळस येत नाही. तर इथे मी किचनमध्ये ना माझ्या मोजक्याच वस्तू ठेवलेल्या आहेत, जास्ती गर्दी वगैरे केलेली नाही. त्यामुळंच म्हणजे किचन स्वच्छ ठेवायला मला म्हणजे जास्ती अवघड काम नाही होत. तर आता ना संध्याकाळची वेळ आहे आणि आता मी ना अगोदर भाकरी बनवून घेते, कारण की ना साहेबांचा फोन आला होता, ते चिकन घेऊन येणार आहेत. आणि जेव्हा साहेबांनी चिकन घेऊन येतो म्हणून सांगितलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की एका ताईने ना मला कॉमेंट करून विचारलं होतं की ताई चिकन कशा प्रकारे बनवता हे सांगा. तर आज आईना साहेब चिकन घेऊन येणार आहेत, तर मी माझी चिकन बनवण्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता साहेब येण्याच्या अगोदर ना मी हे भाकरी बनवायचं काम अगोदर करून घेते, कारण की ज्या दिवशी ना चिकन मटन वगैरे काही नॉनव्हेज वगैरे असतं ना त्या दिवशी भात मी करतच नाही सहसा. भाकरी, ज्वारीच्या भाकरीच मुलं पण खातात आणि मग मी पण ज्वारीची भाकरच खाते. आणि साहेबांना तर आवर्जून ज्वारीची भाकर लागते, त्यामुळं भाकरी अगोदर मी उरकून घेते आणि त्यानंतर जेव्हा साहेब येतील ना चिकन घेऊन, मग डायरेक्टली मी चिकनची रेसिपी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आणि आता सध्या आम्ही तिघंजणच घरी आहोत, म्हणजे मी, साहेब आणि वैभव. त्यामुळं ना अनुष्का पण घरी नाही आहे, त्यामुळं ना मी जास्ती चिकन आणू नका म्हणून सांगितलं आहे. फक्त पाव किलो चिकन घेऊन येणार आहेत, म्हणजे फक्त एक टायमाचं जेवण झालं ना तिघांचं पण तर बाद झालं. कारण की सकाळी उठून जर चिकन खायचं म्हणलं तर वैभव पण खात नाही आणि साहेब पण खात नाहीत, त्यामुळं थोडंसं कमी चिकन आणा म्हणून सांगितलं. तर तेवढ्यामध्ये ना 6:30 वाजल्या होत्या आणि साहेब पण आले होते चिकन घेऊन. आणि वैभव ऑलरेडी गेला होता चिकन आणायला, पण पाऊस अचानक चालू झाला. जेव्हा तो पैसे घेऊन गेला की लगेच पाऊस चालू झाला, त्यामुळं ना तो तिथंच थांबला कुठंतरी त्याच्या मित्राच्या घरी. आणि मग साहेब येताना डायरेक्टली चिकन घेऊन आले. तर आता इथे ना माझ्या भाकरी वगैरे सगळ्या बनवून झाल्या, तर मी पटापट जेवढा काही पसारा काढला होता भाकरी बनवण्यासाठी तो धुवून घेते. आणि एक काम झालं ना तर पटकन जेवढी काही भांडी काढलेले असतात ते मी पटापट धुवून घेते, त्यामुळं ना जास्ती भांड्याचा पसारा वगैरे पडत नाही. तर आता भाजी वगैरे बनवण्यासाठी जे काही भांडे लागतील ते भाजी बनवून झाली की पटकन ती पण भांडे मी धुवून घेते. तर आता ना ह्याच डस्टरनी ना पूर्ण किचन काउंटर पुसून घेते. आणि शेगडी जी आहे ना ती आत्ताच पुसणार नाही, कारण की ना काचेची शेगडी आहे आणि गरम झालेली शेगडी असते. गॅस ऑन आहे सध्या, तर जोपर्यंत शेगडी गरम असते ना तोपर्यंत याच्यावरती ना ओला कपडा फिरवायचा नसतो, कारण की त्यामुळं काच तडकू शकते. तर आता शेगडी जी आहे ना ती मी थंड झाल्याच्या नंतरच पुसून घेईन. तरी ते तोपर्यंत ना मी मसाल्याची तयारी बनवते. तर चिकन बनवण्यासाठी मसाला अगोदर तयार करून घेते, कारण की ना हे पाऊस रोज आता चालू आहे ना आमच्या इथे, त्यामुळं ना सारखं प्रॉब्लेम होतो लाईटीचा. आणि लाईट गेली ना तर हे मसाला वाटायचं खूप अवघड काम होतं. त्यामुळं ना आता चिकन पण आणून ठेवलेलं आहे, पण ते शिजायला घालण्याआधी मी ना मसाला अगोदर उरकून घेते. तर इथे ना मसाला बनवण्यासाठी ना मी इथे मूठभर कोथिंबीर घेतली आहे, त्यानंतर कढीपत्ता घेतला आहे, एक मीडियम साईजचा कांदा, एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतला आहे आणि त्यानंतर ना थोडेफार म्हणजे 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि एक इंचाचा अद्रकचा तुकडा एवढा घेतला आहे. आणि त्यानंतर ना आता इथे खोबरं, सुकं खोबरं वापरते मी याला चिकन वगैरे बनवण्यासाठी. तर आता हे सुकं खोबऱ्याचं ना मी रेशन भरताना पॅकेट आणलं होतं, तर हे पॅकेट ना आता खोललं आहे मी. आणि हे खोबरं जे आहे ना सुकं खोबरं वगैरे, हे आपण असं बाहेरच ठेवलं ना तर त्याला ना बुरशी येते आणि खोबरं ना खराब होतं. तर ना हे सुकं खोबरं ठेवण्याची एकदम सोपी पद्धत आहे, ज्यामुळं ना खोबरं आपलं म्हणजे खराब होतच नाही आणि भरपूर दिवस चांगलं टिकतं एकदम खोबरं. तर ना खोबरं कधीही ठेवताना ना अशा प्रकारे एखाद्या कंटेनरमध्ये पॅक करायचं आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं खोबरं, ज्यामुळं ना आपलं खोबऱ्याला कधीच बुरशी येत नाही आणि खोबरं ना खराब होतच नाही, भरपूर काळ टिकतं हे खोबरं. तर ना मी प्रत्येक बारीला हेच करते, रेशन भरताना खोबरं आणलं ना तर मी ते असं एखाद्या कंटेनरमध्ये ठेवते आणि फ्रीजमध्ये ठेवून देते. तर आता इथे ना मी कांदा घेतला आहे, कढीपत्ता, टोमॅटो आणि खोबरं आणि 2 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर, हे एवढं सगळं मी घेतलं आहे मसाला बनवण्यासाठी. तर आता ना यापैकी जे काही कांदा वगैरे आहे ते मी भाजून घेणार आहे. आणि इथे ना ग्लासामध्ये छोट्याशा अद्रक लसणाची पेस्ट होती. तर इथे ना हे चिकन जे आहे ते स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि ह्याला ना मॅरिनेट करायला ठेवते मी अगोदर. तर त्यासाठी ना मी याच्यामध्ये ना एक चमचाभर हळद टाकली आणि त्यानंतर थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं होतं. तर ना मसाल्याच्या म्हणजे डब्यातलं ना मीठ संपलं होतं, तर आता इथं खाली मिठाचा डब्बा आहे, तर याच्यातलं ना मीठ ह्या मसाल्याच्या डब्यामध्ये अगोदर भरून घेते.
चल तुला माझ्या आई दाखवतो.
तर हे बघा, अशा प्रकारे ना थोडंसं मीठ हळद टाकलं आहे मी या चिकनच्या वरती. आणि त्याच्यामध्ये ना साधारणतः 1.5 चमचे हे अद्रक लसणाची पेस्ट आहे ते मी टाकणार आहे. आणि अशा प्रकारे ना एवढंच ह्या 2-3 वस्तू एकदम मिक्स करून ठेवल्या ना चिकन मॅरिनेट व्हायला तर खूप टेस्टी लागतं चिकन. आणि आम्ही ना असंच चिकन बनवतो पहिल्यापासून. तर आता हे जे हळदी मिठाचं चिकन आहे ना हे मिक्स करून घ्यायचं एकदम व्यवस्थित, असं हाताने मिक्स करायचं आणि याला ना एका साईडला ठेवून द्यायचं. आणि आता चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं आहे, तर आता आपण वळूया मसाला बनवण्याकडे. तर जे जे काही मी कापून घेतलं होतं इथं कांदा, टोमॅटो, खोबरं वगैरे, हे 3 वस्तूंना मी भाजून घेते. म्हणजे असं तव्यावरती थोडंसं तेल टाकायचं आणि त्या तेलामध्ये ना हे खोबरं, कांदा आणि टोमॅटो हे 3 वस्तू मी व्यवस्थित भाजून घेते. कारण की ना खोबरं वगैरे ना गावाकडची माणसं कशी चुलीमध्ये टाकतात भाजायला, पण आपल्याकडं आता सध्या चूल नाही आणि आपल्याकडं चुलीचा पर्यायच नाही. आणि ना गॅसवरती, गॅसचा जो जाळ असतो त्याच्यावरती जर आपण खोबरं भाजायचं म्हणलं ना तर ते आरोग्यासाठी आपल्या चांगलं नसतं, असं सायंटिफिकली म्हणजे सिद्ध झालं आहे. त्यामुळं ना मी हे गॅसच्या म्हणजे आगीवरती पण भाजत नाही आणि चूल तर नाहीच नाही. त्यामुळं ना मी अशा प्रकारे तव्यावरती खोबरं ना भाजून घेते. तव्यावरती थोडंसं तेल टाकायचं आणि खोबरं जे आहे ते लालसर भाजून घ्यायचं. आणि खोबरं लालसर भाजून झाल्याच्यानंतर मी तव्यावरती लगेच कांदा टाकून घेतला. तर कांदा पण ना अशा प्रकारे थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. तर आता टोमॅटोसुद्धा अशा प्रकारे व्यवस्थित भाजून घेतलेला आहे मी तेलामध्ये, म्हणजे थोडंसं तेल टाकून भाजून घेतलं आहे. तर आता हे सगळं काढून घेतलं. तर हे बघा खोबरं व्यवस्थित भाजलं आहे, त्यानंतर टोमॅटो आणि कांदा. तर आता ह्या ज्या वस्तू आहेत त्यामध्ये ना मी मिरची आणि कोथिंबीर ॲड केली. आणि आता ह्या सगळ्या जे सगळे काही जिन्नस आहे ना हे सगळं वाटून घ्यायचं मिक्सरमध्ये. तर सगळ्यात अगोदर ना मी खोबरं वाटून घेते, कारण की ना सगळं एकत्र जर टाकलं ना तर खोबरं वाटायला खूप अवघड जातं. त्यामुळं ना मी अगोदर खोबरं वाटून घेते आणि खोबरं एकदम बारीक झालं की मग त्यामध्ये दुसरा बाकीचा मसाला ॲड करून वाटून घ्यायचा. तर आता खोबरं एकदम बारीक वाटून झालं आहे, तर त्यामध्ये ना मी हे भाजलेला कांदा, टोमॅटो आणि मिरची आणि कोथिंबीर हे एवढं सगळं टाकून वाटणार आहे.
तर आता हा सगळा मसाला वाटून झाल्याच्यानंतर याच्यामध्ये ना हे 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं अद्रक हे टाकून हे पण वाटून घेणार आहे. तर अगोदर मी ना टाकलं नव्हतं, कारण की ना जागा नव्हती जारमध्ये, त्यामुळं आता नंतर टाकलं. आणि हे बघा एकदम बारीक वाटून पेस्ट झालेली आहे. तर त्याच्यामध्ये ना थोडंसं पाणी टाकून वाटलं ना तर एकदम बारीक पेस्ट होते. आणि हे मी एकदम बारीक पेस्ट वाटते, म्हणजे थोडंसंसुद्धा असं दाताखाली कचकच लागलं नाही पाहिजे, त्यामुळं ना एकदम बारीक पेस्टचा मसाला मी तयार करते चिकनसाठी. आणि आता मसाला वगैरे वाटून झालेला आहे आणि फायनली मेन महत्त्वाचं काम झालं, कारण की ना आता लाईट जरी गेली तरी टेन्शन नाही. आमच्या इथे लाईट गेली ना तर फक्त आणि फक्त मिक्सर लावायचं टेन्शन असतं, बाकी काही टेन्शन नसतं. आणि मिक्सरचं काम आता झालेलं आहे, तर याला पुसून वगैरे व्यवस्थित ठेवून देते त्याच्या जागेवरती. आणि आता इथं ना मॅरिनेट झालं होतं चिकन ऑलरेडी आणि आता याला ना फोडणी देणार होते. तर फक्त हळद मिठाचं जे चिकन आहे ते अगोदर मी शिजवून घेते आणि फोडणी मात्र मसाल्याची मी त्याच्यानंतर देते, म्हणजे शिजवून झाल्याच्या नंतर फोडणी देते. तर आता इथे ना एक टोप ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये ना 1.5 चमचा हे गोड तेल टाकणार आहे. आणि थोडंसं नॉनव्हेज असलं ना तर थोडंसं जास्ती तेल वापरते मी, बाकी इतर भाज्यांना कमी तेल असतं, पण नॉनव्हेज असलं तर जास्ती असतं. आणि मॅरिनेट झालेलं चिकन जे आहे ते मी तेलामध्ये टाकलं आणि आता याच्यामध्ये ना काही पाणी वगैरे टाकायची गरज नाही. तर टोपावरती ना ताट ठेवलं आणि ताटामध्ये अशा प्रकारे पाणी ठेवायचं गरम व्हायला. आणि जेव्हा पाणी गरम होईल ना तेव्हा पाणी थोडं थोडं करून ह्या चिकनमध्ये टाकायचं. आणि अशा प्रकारे ना हे चिकन जे आहे ते व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं. आणि आता इथे चिकन शिजत होतं तर मी ते दुसऱ्या गॅसवरती शिफ्ट केलं. आणि त्यानंतर इथे ना छोटीशी कढई ठेवली आणि हे आम्ही रॅशन भरताना ना हे अशा प्रकारच्या पापड्या आणल्या होत्या, तर त्या तळून घेते थोड्याशा, कारण की ना साहेब पण बोलले आणि वैभव पण बोलले की पापड्या तळ म्हणून. तर खूप टेस्टी लागतात ह्या पापड्या, पण ना एवढे की तेलकट असतात, त्यामुळं ना जास्ती खाणं चांगलं नाही, पण असं टेस्टसाठी ना खूप छान लागतं. आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा हे खूप आवडायचं मला तरी आणि खूप जास्ती खायचे मी. तर हे पहा रंगबिरंगी पापड्या तयार झालेल्या आहेत. तर आता आम्ही तिघंजणं खाऊन घेतो.
तर आता इथे चिकन जे आहे ते व्यवस्थित शिजलं होतं आणि आता मी लगेच याला फोडणी देते. आणि ना चिकन कमी होतं, पाव किलो होतं, त्यामुळं ना मी सुक्कं वगैरे बनवणार नाही, कारण अर्धा किलो जेव्हा असतं ना तेव्हा मी सुक्कं बनवते, पण आता पाव किलोच होतं म्हणून मी सुक्कं वगैरे बनवणार नाही. तर फोडणीसाठी टोप ठेवला आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकलं, 2-2.5 चमचे, आणि त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता टाकला आणि कढीपत्ता व्यवस्थित फ्राय झाला. त्यानंतर मी याच्यामध्ये ना हा वाटलेला मसाला सगळा टाकून घेतला आणि हा मसाला ना एकदम व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचा, म्हणजे कडं आणि त्याच्या ना तेल सुटलं पाहिजे अशा प्रमाणात त्याला फ्राय करून घ्यायचं व्यवस्थित. तर याचा थोडासा कलर चेंज झाला ना तर समजून घ्यायचं की व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आणि आता मसाला व्यवस्थित फ्राय झाल्याच्या नंतर मी याच्यामध्ये ना चिकन मसाला टाकून घेतला, एक पॅकेट टाकलं पूर्णवालं आणि याला ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये ना आम्ही घरगुती बनवलेला काळा मसाला आहे, तर तो काळा मसाला मी याच्यामध्ये टाकणार आहे. आणि चिकन जे आहे ना ते सगळ्यात जास्ती ना ह्या घरगुती मसाल्यामुळे टेस्टी होतं. आणि घरगुती मसाला असा बनवलेला असेल ना काळा मसाला तर खूप टेस्टी चिकन होतं. बाकी तो लालवाला मसाला वगैरे आपण जर दुकानातून आणून वापरला ना तर त्याच्याने टेस्ट एवढी काही वाटत नाही. आणि आमच्या घरामध्ये ना तिखट खाणारे जास्ती आहेत, तिखट खाणं सगळ्यांना आवडतं, त्यामुळं इथे ना मी 2 ते 2.5 चमचे काळं तिखट टाकलं आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आणि आता इथे बघा मसाला वगैरे व्यवस्थित सगळं मिक्स झालेलं आहे आणि फ्राय झालेलं आहे. त्यानंतर हे जे हळद मिठामध्ये ते चिकन शिजवलं होतं ना ते सगळं ह्याच्यामध्ये टाकून घेतलं. आणि हे बघा आपला चिकन रस्सा झाला आहे तयार. आणि खूप छान तरी आली होती याच्यावरती, पण ना तेवढ्यात मी व्हिडिओ शूट करायचं म्हणजे विसरून गेली कारण दुसऱ्या कामामध्ये. तर इथे ना जस्ट उकळल्या उकळल्या मी थोडासा व्हिडिओ केला होता. आणि आता आम्ही घेतलं आहे जेवायला, कारण की जेवण थोडंसं आम्ही लवकरच करतो, कारण सकाळी लवकर उठायचं असतं त्यामुळं. आणि जेवण वगैरे झालं त्यानंतर मी लगेच किचन क्लिनिंग करायला सुरुवात केली आहे. जे काही ताटं वाट्या जे काही भांडे वगैरे होते जेवणाचे वगैरे ते पटापट धुवून घेते, म्हणजे जेणेकरून वॉश बेसिनमध्ये मुसरं वगैरे काही असलं तर एखादा जरी भाताचा शीत असला ना तरीसुद्धा त्याला झुरळ वगैरे येऊ शकतं त्या शीतामुळे सुद्धा. त्यामुळं ना होता होईल तेवढं ना पूर्ण किचन जे आहे ते रात्रीच्या टायमाला क्लीन असणं हे खूप गरजेचं आहे. कारण ना दिवसा काही एवढं हे नसतं, कीटक वगैरे येत नाहीत, पण रात्रीच्या टायमाला ना झुरळ किंवा काही दुसरे कीटक असतात ते येत असतात. त्यामुळं ना रात्रीच्या टायमाला किचन क्लीन करणं हे खूप गरजेचं असतं. रात्री जर आपण असंच मुसरे भांडे ठेवले ना तर आपलं किचन पूर्ण खराब होतं आणि त्याच्यामध्ये ना पूर्ण असं कीटक वगैरे जास्ती होतात. तर आता इथे ना भांडे वगैरे सगळे घासून झाले आणि धुवून पण झाले. तर मी भांड्याचं जे बास्केट होतं ते खाली ठेवून घेतलं आणि तोपर्यंत थोडंसं पाणी पण त्याच्यातलं निपतल आणि माझं हे किचन काउंटर जे आहे हे पूर्ण घासून पण होईल. तर आता हे जे विमचं पाणी होतं स्प्रे करून करून मी हे किचन ना मी 3 टाईम असं घासून घेते. हे किचन प्लॅटफॉर्म वगैरे 3 टाईम मी घासून घेते आणि त्यामुळंच ना एकदम स्वच्छ असं वाटतं मला, म्हणजे स्वतःच्या किचनमध्ये. आणि किचन ही आपली महत्त्वाची जागा असते, घरामधली सगळ्यात महत्त्वाची जागा किचन असते. त्यामुळं ना मी हे किचन स्वच्छ ठेवायला कधीच विसरत नाही. तर आता इथे किचन पूर्णपणे घासून झालं, त्यानंतर मी स्वच्छ धुवून घेतलं आणि वायपरनी सगळं पाणी खेचून घेतलं. तर आता ना आणि हे शेगडी जे आहे ना ते शेगडीला मी ऑलरेडी अगोदरच मी पुसून घेतलं होतं. तर शेगडी मी सारखं सारखं घासत बसत नाही, कारण की त्याच्यामध्ये पाणी वगैरे जाऊ शकतं ना. त्यामुळं जर काही सांडलं असेल किंवा काही असेल तर मी शेगडी घासते, नाहीतर ना फक्त ओल्या कापड्याने मी पुसून घेते सगळी शेगडी. आणि शेगडीचं जे जाळे असतात ना तर ते मी घासून घेते, कारण की काही उतू वगैरे गेलं तर त्या जाळ्यावरती वगैरे सांडलेलं असतं, त्यामुळं ते घासून घेते. आणि त्यानंतर शेगडी जी आहे ते ओल्या कपड्याने पुसून घेतली आणि फायनली किचन काउंटर जे आहे ते पूर्णपणे क्लीन झालं. त्यानंतर ना फ्लोअरवरती पण ना काही स्वयंपाक वगैरे करताना काही सांडलेलं असतं, काही कुठे काही अडचणीमध्ये काही कांद्याचं साल वगैरे किंवा लसणाची साल वगैरे उडालेली असते आणि काही ना काहीतरी असं कानाकोपऱ्यात घाण पडलेलीच असते किचनमध्ये, कारण की आपण कंटिन्यू याचा यूज करत असतो. त्यामुळं ना संध्याकाळच्या टायमाला मी फिनाईल वगैरे टाकून त्याच्यामध्ये ना ओल्या कपड्याने ना मी अशा प्रकारे हाताने एकदम रगडून पूर्ण किचनचा फ्लोअर जो आहे तो पुसून घेते. आणि मोपनी वगैरे पुसत नाही, कारण आणि ऑलरेडी ना माझा मोप पण खराब झालेला आहे, त्यामुळं मी लादी हातानेच पुसते. तर आता ना किचनचा फ्लोअर जो आहे तो एकदम क्लीन करून घेतला आणि फिनाईलचा वास वगैरे येत होता, त्याच्यामुळं ना एकदम फ्रेश वाटतं.
आणि त्यानंतर जे जे काही मी दिवसभरामध्ये जे डस्टर यूज केले होते तर ते सगळे डस्टर ना मी अशा प्रकारे हँडवॉशनी पूर्ण घासून घेते आणि त्याच्यानंतर ना स्वच्छ धुवून पिळून सुकायला घालते, जेणेकरून ना सकाळी उठल्या उठल्या मला स्वच्छ आणि सुकलेले डस्टर वापरायला भेटतील. तर इथे बघा, हे 2 ते 3 डस्टर मी दिवसभरामध्ये वापरलेले आहेत आणि हे स्वच्छ धुवून घेतले. आता हे बाल्कनीमध्ये सुकायला टाकते.
वो कठिन परिस्थिति होगा सब, वो देख के कुछ लगा कि शायद कोई अपने को सुन के कुछ समझ पाए और वो डीप है। बाकी वो गाना और मेरा फेवरेट गाना है तुम ऐसे हो।
बाकी आप लोगों को फुल वीडियो देखना हो तो मेरे चैनल पे मेरे वीडियो डाल।
आणि किचन क्लिनिंगचं सगळं काम डन झाल्याच्यानंतर मी हे एक महत्त्वाचं काम करते. फिनाईल जे आहे ना ते ग्रीनवालं मी वापरते फिनाईल. तर ग्रीनवालं फिनाईल ना एक झाकण मी फिनाईल अशा प्रकारे मी वॉश बेसिनमध्ये टाकते, जेणेकरून ना काही कीटक म्हणजे झुरळं वगैरे काही येणार नाहीत वॉश बेसिनमधून. आणि शिवाय ना फिनाईलचा सुगंध पण एकदम छानपैकी पूर्ण किचनमध्ये दरवळतो आणि खूप फ्रेश फील होतं याच्यामुळे. तर आता ही फायनली क्लिनिंग झाली. तर आता मी दाखवते तुम्हाला माझं किचन. तर हे बघा, रात्रीच्या टायमाला किचन क्लिनिंग केली तर अशा प्रकारे किचन मला सकाळी हँडओव्हर भेटतं. आणि ना सकाळी सकाळी घाईच्या टायमामध्ये जर असं प्रकारचे स्वच्छ किचन जर दिसलं ना तर मग म्हणजे काम करायला अजिबात आळस येत नाही मला. त्यामुळं मी ना कितीही उशीर झाला तरी रात्रीचं मी किचन क्लिनिंग करायला विसरत नाही. तर फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला आजचा चिकन रस्सा कसा वाटला, आजची ही किचन क्लिनिंग कशी वाटली आणि हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. बाय.